नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तूर आणि सोयाबीन या आंतरपिकामध्ये आपण तण नियंत्रण करण्यासाठी कोणत्या तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे आणि जे आपण टॉपचे 3 ते 4 तणनाशक त्या ठिकाणी सांगणार आहे त्याचे प्रमाण आपल्याला किती वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे तण नियंत्रण आपल्या सोयाबीन पिकामध्ये होणार आहे, याची थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि तूर या दोन आंतरपिकामध्ये आपल्याला जबरदस्त रिझल्ट देणारे तणनाशक वापर करणे गरजेचे ठरते. शेतकरी मित्रांनो, जर सोयाबीन पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तणाचा प्रादुर्भाव झाला तर आपल्याला सोयाबीन आणि तूर या पिकापासून 25% उत्पादन कमी येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाचा वापर करणे आवश्यक आहे. तर आता सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना 20 दिवसानंतर फवारणी करणे गरजेचे ठरते. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम FMC कंपनीचे गॅलेक्सी नेक्स्ट या तणनाशकाचा वापर आपण सोयाबीन तूर या आंतरपिकामध्ये नक्कीच तणाचे नियंत्रण करण्यासाठी करू शकतो. याचा जर वापर केला तर आपल्याला सर्व प्रकारच्या तणावर नियंत्रण मिळालेले पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना 250 मिली एका एकरामध्ये वापर करणे गरजेचे ठरते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला एका एकरामध्ये 8 ते 10 पंप फवारणी करणे आवश्यक आहे. म्हणजेच आपल्याला तणनाशकाची सोयाबीन तूर या आंतरपिकामध्ये दाट फवारणी करणे आवश्यक आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला तण नियंत्रण करण्यासाठी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं आपलं तणनाशक आहे BSF कंपनीचं ODC. तर या ODC मध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे तण नियंत्रण या पिकामध्ये झालेलं पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना 40 ग्रॅम प्रति एकर असा वापर करणे आवश्यक आहे. त्यानंतरचं तणनाशक आहे शेतकरी मित्रांनो अदामा कंपनीचं शाकेत. अतिशय जबरदस्त रिझल्ट देणारे हे तणनाशक आहे. तर याचा वापर करत असताना आपण 800 मिली एका एकरामध्ये वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण BSF कंपनीचे परशूट यासुद्धा तणनाशकाचा वापर सोयाबीन आणि तूर या पिकामध्ये करू शकता. याचा वापर करत असताना आपल्याला 300 मिली प्रति एकर असा करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला दाट फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासोबतच जे काही आपण तणनाशकासाठी फवारणीसाठी जे काही पाणी वापरतो तर आपल्याला शुद्ध पाणी त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. सोबतच आपल्याला आपण जे काही तणनाशकाची माहिती दिलेली आहे आणि जे काही प्रमाण सांगितलेले आहे तर त्या अचूक मापातच आपल्याला फवारणीदरम्यान औषधे हे टाकणे गरजेचे आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना चांगल्या रिझल्टसाठी आपल्याला जमिनीमध्ये ओलावासुद्धा असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 3 ते 4 गोष्टी आपण सोयाबीन पिकाच्या तणनाशकामध्ये वापर जर केला किंवा काळजी घेतली तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट तण नियंत्रण झालेलं पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि इतरही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा.